भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त गेवराई शहरात आयोजित करण्यात आलेल्या भीमज्योती महोत्सवात शनिवार दिनांक तेरा रोजी र ब अट्टल महाविद्यालयाच्या भव्य मैदानावर वीस हजार वह्यांच्या माध्यमातून साकारलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे अनावरण मान्यवरांच्या उपस्थित करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा वीस हजार वह्यांच्या साहाय्याने गेवराईचे भूमिपुत्र उद्देश पगळ यांच्या संकल्पनेतून साकार झालेली आहे. या वह्या गरजूंना वाटप केल्या जाणार आहेत. यावेळी जय भवानी सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अमरसिंह पंडित, राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभागाचे प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक सुनील मगरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या ओबीसी सेलचे प्रदेशाध्यक्ष कल्याण आखाडे, पत्रकार दत्ता देशमुख, भागवत तावरे, व्यंकटेश वैष्णव, उदय नागरगोजे, महोत्सव समितीचे अध्यक्ष रणवीर पंडित यांच्यासह मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. बाबासाहेबांच्या प्रतिमेचे अनावरण झाल्यानंतर गेवराई शहर आणि परिसरातील नागरिकांनी ही भव्य प्रतिमा पाहण्यासाठी प्रचंड गर्दी केली होती. या उपक्रमाला शहर व परिसरातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे.